79 कोटी 82 लाख रुपये या ठिकाणी ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीनी शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले. अंतिम कापणी प्रयोगानंतर एक ऐतिहासिक रक्कम या nashik जिल्ह्याला जवळजवळ 853 कोटी ही 31 ऑगस्टपर्यंत या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. 853 कोटी हे 5,88,000 शेतकऱ्यांना या ठिकाणी nashik जिल्ह्यात मिळणार आहेत. काल नाशिकच्या जिल्ह्याच्या दौऱ्यात आदरणीय अजितदादांच्या समवेत असताना दौरा संपल्यावर जिल्ह्यातील कृषी विभागाच्या आणि जवळजवळ या विभागाच्या सुद्धा सहाय्यक संचालकांच्या सोबत बैठक झाल्यानंतर एक लक्षात आलं की nashik जिल्ह्यामध्ये जवळजवळ 5,88,00,000 शेतकऱ्यांनी 1 रुपयात पीक विमा योजनेचा लाभ या ठिकाणी घेतला होता. त्यामध्ये जवळजवळ आत्तापर्यंत 79 कोटी 82 लाख रुपये या ठिकाणी ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीनी शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले. स्थानिक आपत्तीमुळे 25 कोटी 9 लाख रुपये या ठिकाणी मंजूर झाले, त्याचीही वाटपाची कारवाई सुरू आहे. आणि पीक कंपनी म्हणजे जे काही आज एकूण अंतिम कापणी प्रयोगानंतर एक ऐतिहासिक रक्कम या nashik जिल्ह्याला जवळजवळ 853 कोटी ही 31 ऑगस्टपर्यंत या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. याबाबतची मान्य सर्व अधिकाऱ्यांच्या सोबत बैठक आज पार पडलीच, पण येणाऱ्या आठवड्यात पुन्हा आदरणीय भुजबळ साहेब आणि या nashik जिल्ह्यातील सर्व आमदारांच्या समवेत एक बैठक घेऊन हे पैसे तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होण्याच्या संबंधी आम्ही अतिशय तातडीनं कारवाई करणार आहोत. त्यामुळे nashik जिल्ह्यातील माझ्या सर्व शेतकरी बंधू भगिनींना ज्यांनी 1 रुपया पीक विमा योजनेचा मध्ये अर्ज केला होता, त्यांनी भरला होता, त्याला आता जवळजवळ 853 कोटी हे 5,88,000 शेतकऱ्यांना या ठिकाणी nashik जिल्ह्यात मिळणार आहेत. आणि 31 ऑगस्टपर्यंत आम्ही कसल्याही परिस्थितीत त्यांच्या खात्यावर जमा करण्याच्या बाबतीत कारवाई करणार आहोत.